नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातील येरवड्यासारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर Satara पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्याने माफी मागत आपण कराड पोलिसांच्या शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार Satara पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलंय. गौरव हा कराडमध्येच असल्याची माहिती Satara पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाल्याने त्याला पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला होता. अखेर गौरव आहुजाला Satara शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आली असून तो Satara पोलिसांच्या ताब्यात आहे. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि Satara पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्याचा तपास करत Satara पोलिसांनी गौरवला ताब्यात घेतलंय. अधिक चौकशीसाठी त्याला Satara पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर देखील उभं करण्यात आल्याची माहिती आता समोर येत असून त्याचा सखोल तपास केल्यानंतर Satara पोलिसांकडून पुणे पोलिसांकडे वर्ग केला जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे.
मी गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.